नमस्कार, बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज सव्वीस जून, पाहूयात पुढील चोवीस तासातील हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबा. पाहूयात हवामान अंदाज. पुढील चोवीस तासामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये जोरदार ते एखाद्या ठिकाणी अतिजोरदार पावसाची शक्यता राहील. तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर उत्तर, जालना या जि वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल. काही ठिकाणी झडीसारखा पाऊस राहील. तसेच बीड, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यामध्ये हलक्या पावसाची शक्यता राहील.